जरांगेंनी ओबीसींच्या बैठकीवर प्रतिक्रिया दिली आहे आणि आता काहीही होणार नसून सरकारकडून राजपत्र निघाल्याचं जरांगेंनी म्हटलंय. तर काहींना उगीचच दुसऱ्याच्या अन्नात माती कालवण्याची सवय असल्याचंही म्हणत भुजबळांवर त्यांनी जोरदार निशाणा साधलाय. तर मराठवाड्यात कमी नोंदी असल्यामुळे सरकारला गॅझेटचा आधार घेण्याचं सांगितल्याची माहिती जरांगेंनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे.
त्यांचा धंदाच येतो त्याचा, कोणाचं चांगलं व्हायला लागलं की त्यांच्या अन्नात माती घालायची, त्यामुळे काही होणार नाही त्या कायद्याला. त्याचे राजपत्रित अधिसूचना निघालेल्या आहेत, काहीच होऊ शकत नाही आता, काहीच नाही. हरकती घेतील ठीक आहे, परंतु त्याच्यात त्यांना एवढं तरी डोकं पाहिजे बैठक घेणाऱ्याला. मराठ्यांची नियत चांगली आहे, त्याच्यात ओबीसी बांधवांचा सुद्धा फायदा झाला पाहिजे. त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना नसेल तर त्या मार्फत द्या. इतकी नियत साफ आहे आमची, तुमच्यासारखी अशी लोकांच्या अन्नात माती घालणारी नियत आमची नाही आहे. मराठवाड्यात कमी नोंदी सापडल्या त्यामुळे आपण गॅजेट घ्यायचं लावलेलं आहे सरकारला. त्याचबरोबर मुंबई गव्हर्नमेंटचं सुद्धा गॅजेट घ्यायचं सांगितलंय. 1902चे सुद्धा जे पुरावे ते सुद्धा घ्यायचे सांगितले, सातारा संस्थांचे सांगितले. विशेष करून मराठवाड्यातल्या मराठ्यांना सांगतो, कोणालाही टेन्शन घ्यायची गरज नाही.
दरम्यान maratha आरक्षणासंदर्भातला GR हा शुद्ध फसवणूक असल्याची टीका maratha आंदोलक आणि संभाजी ब्रिगेडचे प्रवक्ते प्रवीण गायकवाड यांनी केली आहे. अध्यादेशात सरसकट आरक्षणाचा कुठेच उल्लेख नसल्याचं गायकवाडांनी म्हटलंय. तर जो कुणबी आहे त्याला जात प्रमाणपत्र मिळेल, मात्र maratha समाजाला maratha कुणबी म्हणून मिळणार नाही अशी मेख सुद्धा त्यांनी बोलून दाखवली आहे. तर ओबीसी मधल्या छोट्या छोट्या जातींवर अन्याय होईल, ताटात काही नाही आणि वाटणीसाठी भांडणं आहेत अशी टीका यावेळी गायकवाडांनी केली आहे.
राज्य सरकारने maratha आरक्षणाच्या संदर्भात GR काढला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तो स्वतः काल manojjarange यांना दिला. मात्र आता याच्या पुढे काय, याचे राजकीय परिणाम होणार आहेत का, नेमकं maratha समाजाला हे आरक्षण कसं मिळेल, मिळणार आहे का नाही, असे अनेक प्रश्न आता कालपासून उद्भवायला लागलेत. सोशल मीडियावर देखील याची चर्चा आहे. या सगळ्या विषयाच्या संदर्भात बातचीत करण्यासाठी माझ्यासोबत संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड आहेत.
काल जो अध्यादेश निघाला तो वाचल्यानंतर मला एक गोष्ट स्पष्टच दिसली की ही शुद्ध फसवणूक आहे. याचं कारण काय आहे की आपण जर तो GR वाचला तर जी मागणी होती maratha कुणबी यांना सरसकट आरक्षण द्या, तसा कुठलाही GR मध्ये उल्लेख नाही. पितृसत्ताक पद्धती जी आपल्याकडे कायम आहे, म्हणजे पंजोबा, आजोबा, वडील यांच्या नात्यातनं येणारा जो व्यक्ती असेल त्याला ते आरक्षण मिळेल. दुसरा मुद्दा जो त्याच्यामध्ये मला प्रकर्षाने जाणवतो की सगळे सोयऱ्यांमध्ये सगळे याचा अर्थ काय की वडिलाकडचे नातेवाईक, सोयरे याचा अर्थ आईकडचे नातेवाईक. तर आईकडच्या नातेवाईकांना मिळू शकतं का? तर त्या GR वरनं एक स्पष्ट गोष्ट दिसते की एकाच जातीचे म्हणजे कुणबी जातीचे कुणबी नातेवाईक यांनाच आरक्षण मिळेल. maratha समाजाला maratha कुणबी म्हणून मिळेल का तिथं? तर तो मिळणार नाही, हे GR वरनं स्पष्ट होते.
कॅमेरामन किरण काजळेसह अक्षय बडवे, साम टीव्ही news, Pune.